कलमकारी म्हणजे सुती कापडावर नैसर्गिक रंगांनी छापलेली चित्र. ही कला मूळची इराणमधली, पण आंध्र प्रदेश आणि तेलंगणासारख्या राज्यात येऊन वसली आणि बहरली सुद्धा. आणि आता ती भारतातलीच वाटू लागली. प्रमिलाताईंनी या प्राचीन कलेला आपल्या आधुनिक जीवनाचा भाग बनवून घेतलं आणि त्यांनी सुरुवात केली ती कलाकारी या ब्रँडची. होय, एक असा फुटवेअर ब्रँड जो प्रमोट करतो अजरक कलमकारीसारखी प्राचीन कला. प्रमिलाताईंचं ध्येय होतं की मानवाच्या दैनंदिन जीवनात निसर्गाचा समावेश करावा आणि त्यांनी हा उद्देश साधण्यासाठीच कलाकारीचा अवलंब केला. त्यांनी निसर्गाच्या रंगांची जादू दैनंदिन वापरात आणली आणि ह्या कलेला पुन्हा एकदा जिवंत केलं.
अ, नमस्कार, माझं नाव प्रमिला राजू मोरे. माझ्या बचत गटाचं नाव रेणुका महिला बचत गट. आमच्या बचत गटाला बारा वर्ष पूर्ण झालेली आहेत. आमचं एच प्रभाग समिती अ, वडाळा इथून आहोत आम्ही. माझं अ, बिझनेसचं नाव आहे कारागिरी. हे माझ्या कारागिरी नावाने मी स्टार्ट केलं आहे आणि सर्व महिला आमच्या ज्या बचत गटातल्या सर्व महिलांना आम्ही अप्पर्स बनवायला देतो आणि आमच्याकडे अ, जुन्या डिझाईन्स पण आम्ही ठेवतो, कारण माथेरानची ही पारंपरिक डिझाईन आहे, ती खूप चालते. आम्हालाही असं वाटतं की आता आमचा छोटा आहे व्यवसाय, तर थोडासा मोठ्या प्रमाणात जावावा. B M C मधून आम्हाला पी एम स्वनिधी, मुद्रा लोन भरपूर सपोर्टिव्ह झाले. B M C मधून आम्हाला एक्झिबिशन स्टॉल मिळतात, त्याच्यातून आम्ही अ, आमचा व्यवसाय अजून पुढे घेऊन जाऊ शकतो. B M सीतून आम्हाला काळाघोडा फेस्टिवल, आर्ट फेस्टिवलला जो स्टॉल मिळाला, त्याच्यातून आमची भरपूर विक्री झाली, कारण युनिक आहे आमचं काहीतरी. अ, एक अ, कलमकारी, अजरक अशापासून आमच्या चपला बनल्या गेल्या आहेत. या बचत गटाच्या माध्यमातून, B M सीच्या माध्यमातून प्रत्येक लेडीजला असं काही काम मिळावं की प्रत्येक लेडीजने एकमेकीला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे.
बृहन्मुंबई महानगरपालिकेने त्यांच्या या हटके कल्पनेला वाव दिला तो त्यांच्या रेणुका महिला बचत गटाला नवनवीन स्टॉल्स उपलब्ध करून आणि वेळोवेळी योग्य ते मार्गदर्शनही केलं. एस बी आय सारख्या बँकेतनं मिळालेल्या आर्थिक पाठबळाने हा व्यवसाय दिमाखात उभा राहिला. प्रमिलाताईंनी आपल्या बचत गटातल्या व इतर अनेक महिलांना ही कला शिकवून समृद्धीच्या मार्गावर चालायला शिकवलं. प्रत्येक स्त्रीला नवी वाट दिली ती समाजात स्वतःची ओळख निर्माण करण्याची.